Hi friends, hi, hello friends, hi hi तुम्हाला पण आणि हाय त्यांना पण.
hi.
ओके, आज आपला पार्टीचा दिवस आहे. संध्याकाळ झालेली आहे, पावसाचं वातावरण आहे आणि या मुलांनी मला उचलून पार्टीला आणलेलं आहे. त्यामुळे आज मस्त आपण जाऊन जेवणार आहोत, जेवणावर ताव मारणार आहोत, तांबडा पांढरा रस्सा असं मला वाटतंय. हो ना? कोल्हापुरी, कोल्हापुरी, यस, कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा.
हो, यस यस.
कोण कोण तयार आहे?
आम्ही सगळे.
सगळे.
व्हेज कोण आहे काय?
नाही नाही नाही.
नाही नाही, व्हेज
आणि यात सोंगाड्या कोण आहे? प्रसाद.
सोंगड्या
दाखवा
प्रसाद आयबो आयबो.
दाखवा दाखवा त्याला.
दाखवा त्याला. चला तर जाऊयात आपण आता. Yes, let's go.
सोंगाड्या नव्हे, सह्याद्री सह्याद्री.
Prasad, Prasad पण एक सोंगाडा आहे. प्रसाद, प्रसाद एक सोंगाडा आहे, है का नाही? Going for party.
Party.
Yes.
Enjoy.
बस बस, कॉर्नर घेतला होता.
हा, घे तू.
आम्ही आता तळगुळी.
या. हे कोणतं गाव आहे?
तळगोळी.
तळगुळी.
हा, तळगुळी की तळगोळी?
तळगोळी.
आणि तळगुळीच्या बाजूला?
एन्जॉय.
तळगुळीच्या बाजूला कुठलं?
हा.
तळगुळीच्या बाजूला कुठलं? राजगोळी.
राजगोळी.
आणि आपण चाललोय ते कुठे?
कोथनूर.
ओके, चला.
महेश पाटील.
राजगो बुद्रुक जाय बा.
राजगोळी बुद्रुक.
ते हे नव्हे, ते शिवरायांच्या बाळेशी यांना ते युनिकॉर्न ते बघ पाहुणा.
मग ओळखीच असेल, बघायला लागेल. ओळख असेल तर मग झालंच की.
हा, हॉटेल सह्याद्री बोला.
वा, आपण डेस्टिनेशनला आलेलो आहोत. हेच ते हॉटेल ना?
हो हो हो.
मी तर पहिल्या वेळा येतोय बाबा. कसं आहे जेवण?
एक नंबर.
एक नंबर quality.
एक number Quality, yes, quality आहे ना?
Kolhapuri यायला लागतंय Hotel
हो हो.
okay Okay, advertise करायला लागेल हॉटेलची तुम्ही?
Sahyadri.
नाही ना?
नाही.
ओके, गाडी ते लावू.
हो.
काय मॅच पण आहे काय की?
चला, मॅच पण सुरू आहे वाटतं. त्याला माहिती गाडी ते त्याची गाडी काढायला प्रॉब्लेम होईल.
नाही नाही,
नाही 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 नाही.
त्यांचीच असणार ती ना?
ते तर नाही गावला. त्यांचीच असते.
हां, मग खाली बस.
हे बघा, अडकून बसते तिच्यात.
एन्जॉय.
रेडी, चलो. बस महेश.
मैदा काय तू?
तू कोण? परेशान ना? कुठे आहे मग? किती वर्षानंतर भेटलो? मला माहित आहे, तुला सांगा किती वर्षानंतर. सातवी नंतर. हा, सातवी नंतर भेटलो. आता किती? सातवी नंतर किती वर्षात केव्हा होतो? 97, 97, 97 आणि आता 20, होय, 2025. आईला म्हणजे किती वर्ष? 28 वर्षानंतर आमच्या मित्राला भेटलो आणि तू स्वतः घेतला. फॅन्टॅस्टिक.
टेस्ट पण एक नंबर आहे.
टेस्ट पण जबरदस्त आहे. किती दिवसापासून आहे इथे?
मी आता आठवी शाळा सोडल्यापासून.
तुझा नंबर मला दे नंतर आणि तुझ्या याची ॲडव्हर्टाईज पण तू करणार आहे आम्ही जबरदस्त.
आता ते आमच्या
सुरू आहे. होय ना? नाही, या काय तो म्हणतच म्हणजे आता सांगतच नाही. हा, म्हणलं मी. तुमचं नाव? हा, उगाच हेडेक कशाला आहे का नाही? प्रवीण वगैरे येतात तरी कधी? प्रवीण वगैरे
कॉन्टॅक्टमध्ये डाव्या
आमदार कसं वाटतं?
मी संबंधित या रस्त्याला आलं.
बघूया की आता इकडे काय काय.
त्यांना मेन माहिती झालं.
पोरांनी म्हटले मला की मस्त आहे, जाऊया म्हटलं. मी काय इकडे आलो की कधी थांबत नाही. आणि पोरं कधी पोरं कधी कधी
तुमचं शेत आहे. तुमच्या बाजारात चुलता.
हा, हा. आता आपण की सगळ्यांना लांबच्या लांब यायला मस्त म्हणजे बाहेर चिकन की मटन? मटन नको.
चिकनची टेस्ट लवड आहे.
टेस्ट जबरदस्त आहे.
आहे
मी पहिली वेळ खातोय हा. की ह्या मुलांनी फर्स्ट पुढे आणले. आता बघूया आणि कसं काय करतात बघूया. हे फोटो पण काढा. गेलो.
ही का ताई?
बघूया बघूया.
व्हिडिओ.
हा, असू दे की.
बिंदास कर.
वैभव. वाव, येस. तर अशा तऱ्हेने काय आहे, तांबडा पांढरा कसा आहे टेस्ट?
एक नंबर.
फ्रेश.
बघून खाऊन सांगा.
जबरदस्त. या. खाऊन सांगू ना?
हो.
Thank you. खाऊन सांगतो नंतर जाताना. वा. तर तांबडा पांढऱ्यासाठी प्लेट आपल्यासमोर आलेले आहे. कोल्हापूर खवय्याचं माहेरघर म्हटलं जातं, तसंच आता चंदगडमध्ये सुद्धा कोल्हापूरचाच भाग आहे, तालुका चंदगड, पण तिथे आता तांबडा पांढऱ्याचे आपण ताव मारणार आहे. बऱ्याच वेळा टेस्ट केलाय, पण आता आपण आपल्या भागातला प्रथमतः बघणार आहोत. So let's ready.
Yes,
yes. पहिला बघतो मी थोडासा पिऊन, बघूया कसा आहे जरा. वाव म्हणता येतं का बघूया. वाव, पांढरा अप्रतिम.
आज डायरेक्ट असं मारायचं बुवा.
अप्रतिम आहे पांढरा. तो तांबडा पण चेक करून बघतो.
एक नंबर.
वाव.
विषय हार्ड.
Super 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 एकदम.
सुपर, मस्त आहे, मस्त, छान.
वाव.
चिकनावर जरा ताव मारूया.
यस, थोडंसं लिंबू वगैरे पिळून मारा चिकन होता आपला. हे बघ, मस्त आहे.
कसं झालं सांग.
पांढरा पांढरा जबरदस्त आहे आणि हे पण लाल तांबडा पण जबरदस्त.
तरी लूज नाही पहिला सांगतो.
काय ते तरी
तरी तरी
तरी कट नाही त्याला.
कट ना, कट थोडासा कट पाहिजे थोडासा ना.
हा. हा, पाहिजे आहेत पण सगळ्यांना लागत नाही.
हां हां हां, बरोबर आहे. कट खरं म्हणजे प्रॉब्लेम होतो.
ते सांग मला चिकनचं.
ते आता अजून टेस्ट करणार, टेस्ट करतो की आपला मित्रच आहे, मित्राचाच हॉटेल आहे, त्यामुळे आपण यस सांगणार की जरा टेस्ट करतो, बघूया की.
हां. नाही, जे सांग.
एक मिनिट. जाऊ दे. सुपर परसू,
आणि
चिकनची टेस्ट जबरदस्त,
मी कच्च्यामध्ये म्हणत होतो तेव्हा टाइम लागतो म्हणून पहिला सांगितलं म्हणून.
जबरदस्त जबरदस्त. तांबडा घ्या बाळांनो, टेस्ट मस्त आहे.
आज तरी कसं का नाही?
आज तरी
तरी घेऊन येऊ येताना.
तरी म्हणजे काय?
तुम्हाला लहान मुलं कट हो.
हा, ते व्हिडिओ करणार होतो आम्ही.
हा, जरा कट पाहिजे तो. हा, जरा घेऊन ये कट, कट घेऊन ये.
होय.
एक नंबर.
डीजी तिकडे आहे.
कुठे?
होता डीजी.
कुठे? याच्या नादाला लागायचं ना कोणी दुसऱ्या, फक्त कोल्हापूरकरांनीच लागायचं की नाही? कट कट खा, कट खाण्यामध्ये कोल्हापुरी कट आहे तो.
कोल्हापुरी कट आहे तो. हो, एक नंबर.
जबरदस्त.
बसा तुम्ही.
नाही अंकल, थांबा इथे.